आमच्या घरात पाणी गेलं सर, भांडे ते वाहून चालले, टाके ते वाहून चालले, आता घरात पाणी गेले, कपडे भिजले सगळे.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कालपासून मुसळधार पाऊस होत असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्याचा असो, नागरिकांचा असो, मोठ्या प्रमाणात नुकसान होताना पाहायला मिळतंय. आज मी आहे वसमत शहरातील शुक्रवार पेठ या भागामध्ये. या भागातील नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेले, अन्नाचं देखील मोठं नुकसान झाले. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांनी नागरिकांची भेट घेतली आहे. काय परिस्थिती आहे सध्या इथली?
सर, हा एरिया जो आहे हा प्रभाग क्रमांक 4. मी इथला माजी नगरसेवक आहे. गेल्या 5 वर्षापासून मी इथं बजेटसाठी मरमर करतोय. कित्येक वेळेस इथल्या वसमतचे आमदार यांना पण मी अर्ज दिलेले आहेत, बजेटसाठी किती अप्लिकेशन दिलेले, परंतु एक रुपया बजेट आजपर्यंत माझ्या प्रभागात आला नाही. आणि पूर्ण वसमत शहराचं पाणी या प्रभागातून जातो, कारण इथं तुम्ही मागं बघतायत मोठा तलाव आहे, इथून बघताय ईदगाह ग्राउंड आहे आणि इथून जाणारा मोठा नाळा आहे जो जाऊन उगळीला भेटतो. परंतु या प्रभागामध्ये आजपर्यंत नाळ्यासाठी किंवा रोडासाठी कोणत्याही प्रकारचं बजेट आम्हाला भेटलेलं नाही. त्या कारणानं नागरिकांना खूप त्रास होतोय. पाणी निघत नाही, लोकांच्या घरात पाणी शिरतोय, लोकांचे अन्नधान्य, बिचारे गोरगरीब लोक आहे, सर्व समाजाचे इथे लोक आहेत. इथं गुरुद्वारा आहे, महादेव मंदिर आहे, मोठी ईदगाह आहे, सगळे एरिया असून या इथं सगळे गरीब गरीब लोक राहतात, रोज मजुरी करणारे. यांचा महिन्याचं राशन गेल्यावर यांना आम्हाला आमच्या स्वतः खिशामधून आम्हाला मेहनत करून यांना द्यावं लागतं आम्हाला. परंतु आजपर्यंत प्रशासन बी काही बघत नाही. प्रशासन येते, फक्त जेसीबी पाठवते, जेसीबी आणून फोटो काढतात आणि त्याचं बिल पण 50 लाख, 55 लाख बिल उचलून निघून जातात. पण कोणत्याही प्रकारची आम्हाला इथं सोय वगैरे काय करून देत नाही इथं.
तर नक्कीच गेल्या वेळेस शेततळं फुटल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरलं होतं. आता पण हीच परिस्थिती दिसते का?
शासनाचं काय सध्या झालंय बघा, दोन्हीकून बी मारायचा प्रयत्न चालू आहे सामान्य नागरिकाला. दोन्हीकून म्हणण्याचं कारण एक असं आहे की आज कंडिशनला, आज स्थितीमध्ये आपण इथे सगळे पाहिलो की पाणी सगळं जमा झाले पावसाचं, त्या पाण्याचं विल्हेवाट लावली नाही आणि नाल्या काढल्या नसल्यामुळे ते पाणी निघून गेलं नाही, लोकांच्या घरामध्ये घुसले. आणि हेच पाणी जर तळ्यामध्ये साठवलं असतं तर उद्या उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून पिण्याच्या पाण्याची जी बोरची पातळी आहे ती वाढली असती आणि गैरसोय झाली नसती नागरिकांची. म्हणजे काय झालंय, एक तर ह्या पाण्याची व्यवस्था करायची नाही, पुढच्याही पाण्याची व्यवस्था करायची नाही, पूर्णपणे शासनाचं दुर्लक्ष आहे. आणि जसं की आमचे मोहसिन भाईंनी सांगितलं तसं इथं सगळ्या धर्मातले लोक राहतात आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं काम करून खाणारे लोक राहतात. त्यांनी दिवसभर काम केलं तर संध्याकाळी त्यांची चूल पेटते. इथं कोणी मोठे लोक राहत नाहीत. त्यामुळं काय झालं की इथल्या प्रशासनाचं, इथल्या सगळ्या अधिकाऱ्याचं आणि एकंदरीतच लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष झालं या भागामध्ये. म्हणून इथं कायमस्वरूपी अशी योजना होत नाही, कुठल्याही प्रकारचा कायमस्वरूपी बंदोबस्त केला जात नाही. नालीचा जर प्रश्न असेल, जसं की साहेब म्हणजे दरवर्षी फक्त जेसीबी पाठवायची, तात्पुरत्या स्वरूपामध्ये काम करायचं, पण परमनंट काम कोणी इथं करायला तयार नाही. त्यासाठी इथं शासनानं या भागाकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि इथल्या सगळ्या लोकांना जेवढे काही इथले रहिवासी आहेत यांना विश्वासात घेऊन इथं व्यवस्थित नालीचा प्लॅन करून पाण्याची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. आणि सदरील तळ्याचं काम करण्यासाठी मी गेले कित्येक दिवस झालं प्रशासनाकडे विनंती करत आहे की उन्हाळ्यामध्ये इथल्या लोकांना पाणी प्यायला भेटणार नाही. हे लोक दिवसभर काम केलं तर संध्याकाळी चूल पेटणारे आहेत. त्या पैशामधून हे पाण्याचं टँकर विकत घेऊ शकतात का? ही गोष्ट शासनानं लक्षात घेतली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनामधून इथल्या लोकांसाठी कायमस्वरूपी व्यवस्था केली पाहिजे, ही माझी प्रामुख्यानं मागणी आहे. आज आपण इथं पाहतोय एवढं पाणी भरलंय. आता थोडं थांबून आपण गेलो खाली, एका शाळेमध्ये पाणी भरलंय, तिथं लेकरं बसलेली आहेत. तशा परिस्थितीमध्ये पाणी बसलेलं म्हणजे पाणी झाल्यानंतर त्यांना बसायची व्यवस्था नाही कुठल्याही प्रकारची. काही लोकांच्या घरामध्ये पाणी गेले, रात्री झोप येत नाही म्हणून सांगतात. लाईटचा इथं फार मोठा अडचण आहे. रात्री लाईट गायब झाली, अचानक घरात पाणी आलं तर आपण परिस्थिती म्हणजे इमॅजिन करू शकत नाहीत की कशी परिस्थिती इथं निर्माण होईल. एवढं जर समजा लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष इथं केलं असेल तर फार ही वाईट गोष्ट आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे शासनाला की कमीत कमी शासनानं तरी प्रशासनानं, माननीय तहसीलदार मॅडम असतील, आपल्या मुख्याधिकारी साहेब असतील किंवा SDM साहेब असतील, तात्काळ जिल्हाधिकारी साहेबांनी यामध्ये लक्ष देऊन, जिल्हाधिकारी साहेबांनी इथे भेट देऊन सदरील पूर्ण जागेची पाहणी करून इथल्या नागरिकांना मदत करावं, मी एवढं प्रशासनाला आवाहन करतो.
एकंदरीत अधिकारी कुठलाही इथं पोहोचलेला पाहायला मिळत नाही. आपल्यासोबत काही आणखी कार्यकर्ते आहेत. अधिकारी कोणी पाहणी करण्यासाठी आले होते का? काय परिस्थिती आता सध्या इथली?
सध्याची परिस्थिती अशी आहे, <clears throat> रात्रीच्या वेळेस सगळ्या घरामध्ये पाणी शिरलं आणि लाईट पण रात्रभर नसल्यामुळे लोकांना त्याचा फार त्रास सहन करावा लागला. या भागातलीच गोष्ट अशी म्हणून नाहीये, वसमत तालुका, हिंगोली जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती निर्माण झालेली आहे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं. केवळ 4 दिवस अगोदर आम्ही सीओला नगरपालिकेमध्ये जाऊन भेटलो, त्यांना ह्या तळ्याबद्दल माहिती सांगितली, तर त्यांचं म्हणणं असं होतं की 1.5 कोटी रुपये यांचं बजेट येऊन पडलेलं आहे, पण 1.5 कोटी रुपयामध्ये हे काम पूर्ण होणार नाही. तरी आम्ही त्यांना विनंती केली की तात्पुरत्या स्वरूपामध्ये हा कसा कट्टा फुटलेला आहे जेवढा, त्याची पुनर्बांधणी करा, कारण की जेणेकरून पाणी जर आलं, अजून पुन्हा ढगफुटी झाली तर हा पाणी वाहून जाणार नाही, इथल्या लोकांचे बोरचे पाणी अटणार नाहीत. त्यासाठी उपाययोजना म्हणून तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही करायला पाहिजे. तर सीओ साहेबांनी फक्त ऐकून घेतलं आणि उडवाउडीचे उत्तर देऊन काढून देण्याचं काम यांनी केलं. तर या प्रशासनाला नागरिक म्हणून सांगण्याचा माझा एकच उद्देश आहे, त्वरित जर याचं मार्गी जर नाही लावला हा काम, तरी जनता सर्व नगरपालिकेमध्ये येऊन बसेल आणि त्यांच्या घरामध्ये जे पाणी शिरलं त्याचे नुकसान भरपाई तुम्हाला त्यांची द्यावं लागेल, एवढी मी जनतेकडून मागणी करत आहे. आणि
नक्कीच आपण पाहिलं असेल, हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे नागरिक अडचणीमध्ये देखील, शेतकरी अडचणीमध्ये देखील सापडलेला पाहायला मिळतो. इथले नागरिक प्रशासनाला मदतीची हाक हाक देखील मागताना पाहायला मिळत आहेत. इथली काय परिस्थिती आहे? स्थानिकचे नागरिक आहेत आपल्यासोबत. काय काय परिस्थिती आहे इथली सध्या आपण आला तिथं?
परिस्थिति का यहाँ पर कुछ नहीं है. जैसा सब लोग बता रहे हैं कि विकास हुआ, विकास हुआ, फेसबुक पे, इंस्टाग्राम पे, हर तरह सोशल मीडिया पे दिखाया जा रहा है कि विकास हुआ. विकास सिर्फ अमीरों का हुआ. रोड पे बांधकाम सिर्फ अमीरों के गलियों में है, गरीबों के वहाँ कोई गली में बांधकाम नहीं है, कुछ नहीं है, कोई रोड का काम नहीं है. अभी जब हमने देखे, सब तरफ चौकसी करे, रोडों के देखे, छोटे छोटे गली में कोई ध्यान देने वाला नहीं है. वहाँ पे के जो नालियाँ है, वो नालियों में का पानी लोगों के घरों में घुस रहा, लोगों को रहने को घर नहीं है. विकास सिर्फ उधर ही क्यों होता है जहाँ बड़े लोगों के बिल्डिंग है? गरीबों के एरिया में कोई विकास नहीं है.
ना उन्हें रहने के लिए घर है, ना उन्हें रहने के लिए घर है। उनके घरों में पानी घुसो, रोडों का भी कुछ नियोजन नहीं है, कुछ नहीं है रोडों का नियोजन। अभी इनो बोलेंगे. मावशी, तुम्ही सांगा, काय झालं तुमच्या इथं?
आमच्या इथं पाणी गेलं सर.
काय भांडे सुद्धा करा.
काय परिस्थिती आहे तुमच्या इकडे सध्या?
सुद्धा नाही.
घरात पाणी शिरले आमच्या.
पाणी
आम्हाला आता राहायला आमच्या घरात पाणी गेलं सर. भांडे ते वाहून चालले, टाके ते वाहून चालले. आता घरात पाणी गेले, कपडे भिजले सगळे.
कुठं राहता तुम्ही?
आम्ही इथं आहोत, गुरुद्वारापाशी.
दुकानापाशी.
येऊन बघा तुम्ही, घर फुल भरलेत आमचे.
बर.
हा.
आमचे
पडलंय बी घर.
कोणी अधिकारी आले नव्हते का प्रशासनाचे?
कोणीच नाही आलं.
कोणी आले? कोणी आले?
हो.
घर पडले का? आपण पाहू शकता, येथील भागातील नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. महिला देखील मोठ्या आक्रमक झालेल्या पाहायला मिळत आहेत. त्यांचं राहतं घर निवास देखील पडलेलं माहिती मिळते आता त्यांच्याकडून आणि प्रशासन याच्याकडे केव्हा लक्ष देणार हे सुद्धा पाहणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. काय सांगसाल आजी, कुठले आहे तुम्ही?
आम्ही इथलेच आहो ना सर.
काय एरिया काय?
हे कोणता एरिया सर?
तथागत नगर.
काय परिस्थिती आहे तुमच्या इकडे?
पण आमच्या घरामध्ये पाणी घुसलं, राहायला जागा नाही बरोबर, सगळं अंथरुण, कपडे सगळं भिजले.
पाणी घरायनं चाललंय. कुठं नाली नाही की पाणी जा रस्ता नाही आमच्या घराला. पुरं घर भरले, टच घर भरले सर आमचे. चला घर पाहायला.
काय प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
काय आम्हाला द्या आता आमच्या घरात, हा? रोड बनवा, घराचं ते पाणी काढायचं, कोणीकडे पाणी काढून द्या, हा?
येऊन बघून जा.
तर आपण पाहिलं असेल, वसमत हिंगोली जिल्ह्यासह वसमत शहरातील मुसळधार पाऊस झाल्यामुळे नागरिक देखील अडचणीमध्ये सापडलेले पाहायला मिळतात. नागरिकांचं मोठं नुकसान झालंय आणि प्रशासनाचा एकही अधिकारी नागरिकांची विचारपूस व पाहणी करायला देखील आलेले पाहायला मिळत नाही. आता तात्काळ याच्याने प्रशासन काय ऍक्शन घेणार आणि नागरिकांनी कशा प्रकारे मदत करणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. देवा चपटे, DC9 Marathi News, Vasmat, Hingoli.